मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि इकडे बघा, आज घराची क्लिनिंग चालू आहे ह्या दोघाची. माझी देवपूजा वेळ झाली, त्यांचा नाश्ताही झाला सगळ्यांचा, म्हणजे दोघाचा झाला, माझा नाही आज. मी आज आज रविवारी, आज उपवास. तर हे बघा, क्लीन असं करावं लागतं सगळं. आज फॅन वगैरे पण क्लीन करून घेते, भिंतीच्या जाळ्या वगैरे काढल्या.
चल श्री, तू चल.
माझा जिथं जिथं हात जात नाही तिथलं सगळं काढलं. काय झालं? आणि हिच्या ते फॅन पुसताना बाबा पडतील म्हणून बाबाला पकडून बसली होती. हा ना बाबा, पडतील ना तुझे? लागलेलं नाही बरं का, हे उगं नखरे तर. आणि बघा कुठं बसली हे, सायकलच्या मागच्या डिक्कीमध्ये. कुठं बसली तू? काय झालं? काय झालंय तुला? काय झालं सांग ना. आज बाबा घरीत ना तर लय रडू येतोय सारखं. हात दुखतोय? बर, आपण औषध लावू चल. ओके. बर्फ आणू कशाला? लाग तिथे बी लागलं का? इतके नखरेत ना आज की बासच. चला मेकअप करायला, आंघोळ झाली, मेकअप कोण करणार? अंगठ्याला पण लागलं का? आज लईच लागायला लागले हो सागर, तुम्ही घरी तर लई लागतंय आज.
हा ना. अरे यार, थांब ना श्री. लॉक करतील, लॉक करतील, थांब. हा.
का बंद केलं बाबा?
हे थांब. सोड, झालं.
आता इथून कसं बाबा पडून? आता काय चेअरवर उभा राहिलेत का बाबा? तो का आता अजून हिला हात दुखायला लागला. आज काय घराचे पापुंदरे निघतेत का काय वाटतं?
थांब. हा, काय झालं?
आज घराचे पापुंदरे निघतेत वाटतंय, इतकं क्लिनिंग चालू आहे.
काय झालं सांग. इथलं किती घाण घाण झाले बघ त्याच्यामध्ये.
ते धुळे हो, धूळ येतच राहते.
हम्म. हा.
बऱ्यापैकी काम आवरले, निवांत बसलो होतं. आणि कुणाला तरी ना काय करायचं माहिती का, स्क्रब करायचं. स्क्रब इतक्या वेळ मागे लागलं बळबळ. काय करायचंय?
कुठं?
कशाला करायचंय? कशाला गोर?
तुला
कुणाला दाखवायचंय तोंड?
तुला तर काय वाटाना.
कुणाला दाखवतात मग मला बघू वाटाना.
दाखव कोणाला तरी.
हे लगेच आज आज पप्पा घरीच ना लगेच मोबाईल भेटायला लागलाय. आज लय लाडात आली ते जास्त. आज
हा.
स्क्रबला सुरुवात केली. आमच्या घरातलं पोरगी बघायला यायची उद्या का हो? हा का पटवायची एखादी?
दुसरं लग्न आहे आपलं, त्याच्यामुळे तयारी चालू आहे सगळी.
हा करताल ना, करताल ना, दिवसात नेऊन सोडीन कुठं तरी, घराबाहेर काढल.
हा. मग कुठं सोडते? हा, मग पोरगी बघायला तूच बोलते ना, पोरगी बघायला बोलते का नाही?
मग एवढं नटायची काय गरज आहे? स्क्रब कर, स्क्रब कर.
हा, काय संडे काय काम आहे तुला?
हा तुम्हाला असले नुसते दिवसभर असे लागत आहे.
मला रोज काम असते. मग एक दिवस तू जरा सेवा केली मग काय होतंय?
हा करते ना रोज रोज सेवा.
हां, चांगलं घास जरा चांगलं. हां,
बाहेर जायचं असतं,
लग्नाच्या आधी बाबा काय काय करायची पोरगी, आता काय ना.
जायचं रोज रोज फेशियल करायचं, स्क्रब करायचं, काय काय करतात.
हम्म.
तुमचं असतं का पोरांचं पण?
तू असताना बाहेर काय पैसे घालू मी?
हा, म्हणजे मी काय कामाला आहे रे असलं?
हा. काय?
मी काय कामाला आहे?
मग कामाला नाही, नवऱ्याची सेवा करायला.
हा ना.
बहुत गजब बेइज्जती हो गई मेरे, छोडूंगा नहीं.
काय गरज आहे का म्हणलं कामाला? काय
हा.
काय तोंड पडायला
ऊन बघ किती बाहेर काळातून पड, घरात बसून काय सुचतंय तुम्हाला?
काय? तुम्ही कामाला जायचात काय बाहेर?
आ.
रोज बी काय उन्हात असतात होय पाट्या टाकायला?
हम्म.
छान झालं ना? बस का?
छान ना अजून चल कर अजून एवढंच का फक्त?
ही दाढी टोचायला लागली मला, दाढी टोचते हाताला.
हम्म?
का पोरगी हो, पोरीला करायचं असतं, येतं करता, पोरांना नाही तर कसं.
दाढी करू का परत?
हा करा, मुंडे मुंडे दिसते.
नको, लय घाण दिसते बाबा. टकलं करायचं होतं.
मला तर बिलकुल आवडलं नाही बाई असलं काय बी करायचं.
हां.
बिलकुल ती कसलं दिसतंय दाढी काढली ती. स्क्रब झालं, आता शाबू करायचा मला. तुम्ही मला काम आहे बाकी.
हम्म? मला बी काम आहे, मी पण काम आहे.
काय काम आहे तुम्हाला? स्क्रब करूस तर गोड बोलतात का सागर? स्क्रब करूस तर इतके गोड गोड बोलतात माहिती का, मापच नाही. उठा लवकर, मला फरशी पुसायची. तुम्ही बटाटा बिटाटा कट करून द्या. हो नाटक करू नका.
हा.
परत जर स्क्रब करा म्हणलं ना तर बघा मग परत करेल का मग?
हम्म. बाहेर जाऊन करेन मी.
चालतंय, 200-300 रुपये घालून या. चालतंय, माझी मी शाबू खिचडी करते. खरं तर स्क्रब वगैरे काय करत नाहीत सागर. ते फ्रीजमध्ये आम्ही खूप दिवस झाला आणून ठेवले होते. मला का पाय माझ्यासाठी आणले होते, करायचा करायचा करायचा, ते करणंच झालं नाही आजपर्यंत मला. त्यांनी स्क्रब बघितलं, त्यामुळं म्हणलं संडे त्याला आज त्यांना थोडंसं नाही का फ्रेश वाटेल म्हणून ते म्हणले कर स्क्रब. त्यांचा चेहरा पण जरा लईही झाला होता, काय म्हणतात असं पिंपल्स वगैरे वाटतात जरा, मग ते स्क्रब करून घेतला त्यांचा. मला नाही आवडत असलं स्क्रब, कधीतरी जेव्हा काय फंक्शन असेल किंवा कुठं जायचं असेल ना मग आवडतं. चला मग आपल्या खिचडीची तयारी करते आणि खिचडी बनवून घेते. सागर काय मदत करणार नाही तर गोड बोलतात फक्त, काम होतं. आज लय भागलं त्यांचं मस्त. आम्ही रात्री बिर्याणी बनवली होती आणि चिकनची भाजी तर एक्स्ट्रा राहिली होती. मग दुसऱ्या दिवशी म्हटलं काय होते तेव्हा, तर यांनी नाश्ता वगैरे काही केला नाही, डायरेक्ट ब्रश वगैरे केला, चहा पिले थोड्यानंतर आता डायरेक्ट जेवायला बसले. ते पण गॅलरीत मस्त.
मीठ आण.
मीठ आणायचं बरं. अच्छा बघा श्री काय आहे ते? बनाना बोल.
नाही बोलायचं का? केली नाही बनाना. बनाना. अगं बनाना पण म्हणतात इंग्लिशमध्ये, बनाना म्हणतात. हा, इंग्लिशमध्ये बनाना. रात्री बनाना बोलायचं का? ओके. नवीन शोध लावलाय आपल्या. रात्री बनाना बोलायचं, दिवसाला केली बोलायची. दही खाते, दही दोघं जण. दही आहे, नको नको, केळी खाते, नका चारू.
चल पळशी आपली.
सर आज कुठं जायचं का नाही हो? का हो, जाऊत ना.
नेक्स्ट संध्याकाळ उशीर झाला.
माहिती का ना, असंच करतो. असू द्या. तिचा ना नवीन नवीन खेळ चालू असतो घरामध्ये. हे बघा, बेबी घेतले, सायकल आणली, सायकल तिथं पुढं छोटीशी चेअर ठेवून तिथं सायकल ठेवून ही इथं एवढे आणि घरामध्ये ना खूप पसारा करत राहते सारखी. ओके बाबू, बू जाते सायकल. ओके, हळू हळूहळू पडशील. मस्ती. रेडी झालो म्हणलं कुठंतरी घेऊन जातात म्हणतात, तर निघावा घरात तर बाहेर. ते बाहेर गेल्यानंतर बघू कुठं जायचंय. श्रीनी पण कुठं जायचंय बाबा श्री विचारते.
हा, ह्याला जाऊ ना, इकडं गार्डनला जाऊ. चल
गार्डनला जाऊ म्हणतात, चला. मग कुठं जायचंय? जिगजॅगला जायचंय.
जिगजॅगला जायचं बरं, जाऊ जिगजॅग बघू आपण. चल.
चला तर निघालो, पण इकडं बघा लटका लटकीची कामं लगेच चालू झाले. बाहेर आल्यावर कधी शांत राहिले असं कधीच नाही.
पुणे काय
तर फायनली आलो, चला बाहेर. फिरून फिरून इथं चहा प्यायला थांबलो. सागर चहा आणायला गेले आणि हे गाडीवर झोपतात आणि हिला गाडीवरनं खूप छान झोप लागते, त्यामुळे ही पहिले गाडीवर बसल्या बसल्यानं पहिलं झोपूनच घेते कधी पण. चहा घेऊन आले चायवाले. द्या द्या. किती फिरवलं विचारलं का? चहा प्यायला घरापाशी घेऊन आले मागे.
लॉंग ड्राईव्हला घेऊन गेलो तुला.
लॉंग ड्राईव्ह, तुमची लॉंग ड्राईव्ह तुमच्यातच राहून द्यायची ना.
श्री झोपली आपली.
हा ना, झोपली.
या चहा प्यायला.
या चहा प्यायला.
चहा चहा.
ते हवा भरतात ना आपल्या गाडीमध्ये.
अहो मॅडम, तुमचं आहे का हवा मारायचं?
हा, काय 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 बरं बस. गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आणि हवा थोडीशी कमी, मग सागर नाही का तिथं थांबलेत. आम्ही बसलो होतो तिथं, पण श्री लगेच उठली. उठल्यामुळं गोंधळ करायला लागली, त्यामुळे तिला घेऊन फिरते मी आता.
निकल जाए.
हवा मारून घेतात, काहीतरी चेंज करायचंय चाललंय, बघू आता. एरोप्लेन गेलं. ए एवढं मोठ्या ओरडत.
सोया चाप पिंकी, सोया चाप.
नको.
आपण वडापाव पार्सल घेतले का आता श्री राहत नाही. मला नाही खायचं, नाही खायचं, नको खाऊ, नको खाऊ. चला, मी गार्डन मध्ये चाललो होतो का तर खूप फिरलो म्हणजे आज.
बाबाला नाही नाही आता.
हा, बाबा घरी गेले तर बाबा येतात.
नाही नाही.
गार्डन मध्ये आलो, बाबा नाही आला श्रीचा गार्डन मध्ये.
आले येते.
येतेत नंतर घ्यायला आपल्याला. ओके, मजा येते. हा हा, वेळ श्री खेळली. श्रीच्या बाबा आत्ता घ्यायला आले आम्हाला, तर तिला पण खूप भारी वाटलं, रिलॅक्स वाटलं खेळून तिला.
कसं खराब झालं कपडे.
आणि त्यानंतर तिच्यापेक्षा मोठे मोठे दादा दिदी भेटले होते, तिला खूप गप्पा मारत होती ती. हा ना श्री, कोण भेटलं होतं तुला? पापा कुठे गेले?
वडापाव देऊ.
पाणी प्यायचंय तिला हो. तर मस्त दिवस म्हणजे कसा गेला आज कळालंच नाही, मस्त गेला नाही काय नाही. त्यांना म्हटलं फिरायला घेऊन जा, फिरायला तर घेऊन गेलं नाही. नुसती लॉंग ड्राईव्ह केली, नुसतं गोल गोल फिरून आणलं, चहा पाजला आणि येताना पार्सल वडापाव घेऊन आलो. श्रीने काय खाऊन देत नको म्हणायची, मग येताना घेऊन आलो आणि दूध वगैरे पण घेऊन आलो. तर आत्ता स्वयंपाक बनवायचा आहे, बघू काय बनवायचं आहे, आता बनवते. रात्रीचा स्वयंपाक चालू आहे. भाकरी करायला लागली एका साईडला. खूप दिवसातनं भाकरी करते. खिडकी ओपन केली का तर आत्ता गरम एवढं घरामध्ये होतंय ना, खूप होतंय. आणि एका साईडला वांग्याचे भरलेलं वांगं केलं, पातळ पण केले, सुकं पण केले. आणि त्यानंतर इकडल्या साईडला भाकरी पण चालू आहेत. आणि हे आयते 2 मिनटं मदत करत नाहीत, काय बघतात कधी होतंय आणि कधी मी जेवायला येतोय.
पेट का सवाल है पापी, पेट का सवाल है.
पापी पेट का सवाल आहे. मग मला पोटच नाही, तुम्हालाच आहे.
झालं का? भूक लागली यार.
नाही, एक दिवस जेवलं नाही म्हणून काय झालं?
हा ना.
पटपट आवरून घेते. माझी भाकर कसली मस्त फुगली ओ बघा. लई दिवसात आज बाबा ज्वारीच्या भाकरी केल्या माहिती. मग रात्रीचं जेवण सगळं बनवून झालंय, जेवायला बसलो. श्री पण मी पण खाल्लंय आणि वडापाव पण आहे आज मस्त. तर त्यासोबत तर मस्त असं जेवून घेऊ का तर लय लेट नाही झालं, 9 वाजलेत आत्ता. जेवण करून मस्त घ्यायचं, थोड्याशा रील्स काढायच्यात. चला मग, कुणाला जर चेकअपसाठी यायचं असेल तर येऊ शकतात.
पोट दुखतंय.
आमचा खूप मोठा डॉक्टर आहे घरामध्ये. आता हे काय करते, काय काय करते ग घरामध्ये? कमीच पसारा करते. इंजेक्शन द्यायला लागली बाबाला. बापरे बापरे, काय खरं नाही बाबाचं.
नको नको नको.
हो ओके ओके डॉक्टर मॅडम, द्या द्या इंजेक्शन. ऐ गो,
पट्टी पट्टी.
पट्टी करायची हो. Okay okay.
काय हे काय?
ते मला पण माहित नाही काय.
हे काय?
I don't know.
बघू दे काय, मला बघू दे.
कुणाला? बाबाला औषध द्यायचं?
पकडले.
नाक पकडलंय. आम्ही तिथे नाक पकडतो औषध देताना, तर सागरचं त्याचं नाक पकड. औषध देऊ. थांब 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 थांब. लवकर लवकर लवकर, हा लवकर लवकर. इकडे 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 इकडे. झालं झालं झालं.
झालं आ.
फिनिश केलं बाबाने. ओके.
फिनिश.
बेबीला दे.
बेबीला पण द्यायचंय का?
बेबीला असं
बरं देऊत आपण. इथं बेबी कुठे गेले? बेबी इथे.
एकच गोळी.
दोन दोन.
छानपैकी जेवण झालं. खूप मस्ती केली श्रीनी. आम्ही श्रीनी बाबाला मला चेक केलं, काय नव्हतं झालं. बाबाला ताप आलता लय तिच्या. आता बरं आहे. तर श्रीनी इंजेक्शन विंजेक्शन दिले. आता मस्त हॉलमध्ये मस्त सगळ्यांची झोपायची तयारी चालू आहे. खूप लेट झालं आता, 10:30 11 वाजत आले. तर आम्ही पण आता झोपतो. Bye bye, good night. Next ब्लॉग्समध्ये परत भेटू.